हा हल्ला तवर मधला बारका. सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा सुटतोय. करा चला गे सुटला. चलाकपणात एक जणाची चूक किती महाग पडली बघा. एक जाग्या फिरला, दुसऱ्याच होत्याच नव्हतं झालं, लाभ मात्र तिसऱ्याचा झाला. कोण होते एक नंबरचा मान करे पड्याल बक्क्या भाई आणि बक्क्या व्हायचं निर्विवाद वर्चस्व. कारण सुट्टी म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महत्वाचा करा. जे जे सुट्टी ताट होत असते त्याच पुढे काम होत असते. कारण सुट्टीला आता आपण बघितलं बराच वेळ खाली गेला, त्यामुळे होत्याच नव्हतं झालं. बऱ्याच जणांनी अंदाज बांधले होते, परंतु त्या अंदाजाला
हॅलो,
तडा गेला.
सन्माननीय चंद्रकांतजी कोकाटे आपल्याला संजय शेठ बोलवत आहेत, विनंती आपण स्टेजवरती यायचं आहे. सन्माननीय चंद्रकांतजी कोकाटे, निवेदक चंद्रकांतजी कोकाटे.
त्यासाठी पहिल्या बक्षिसाचा भाव नाही द्यायला सांगायला.
जनतेच्या मनामध्ये असणार श्रावणातलं शितोळे शितोळे नगरकरांचं हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान. आणि भाऊ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं अनेकांना किताब दिलेत. कोणाला हिंद केसरीचा किताब मिळाला, या शितोळे नगरकरांना अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरीचा मान दिलाय. पुढच्या वर्षी शितोळे नगरकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान अशी ही पदवी या ठिकाणी दिली जाणार आहे. आपण या मैदानाच्या निमित्तानं उपस्थित झालाय. काही मिनिटांमध्ये निकाल घोषित होईल आणि आपल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न होईल. वहिनी, आपणही आला या खेळामध्ये खऱ्या अर्थानं अनेक महिला भगिनी सुद्धा भाऊ या खेळामध्ये सहभागी झाल्यात. उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्यासारखी एक भगिनी या खेळामध्ये आली, जिने एक्कावन्न लाख रुपयाचा राजा खरेदी केला आणि खऱ्या अर्थानं अर्जुनचा करार सुद्धा त्या महिला बैलगाडी मालकिनीने केला. असा हा खेळ, ज्या खेळाला महिला भगिनींनी सुद्धा प्रोत्साहन दिलं आणि वहिनी आपण सुद्धा आलात, आपलं मी मनापासून स्वागत करतोय. शितोळेनगर ग्रामस्थांच्या वतीनं या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं आपण सगळी मंडळी आलात. काही मिनिटांमध्ये निकाल घोषित होईल आणि बक्षीस वितरण सोहळ्याला प्रारंभ होईल. श्री मायक्का देवीची यात्रा आणि यात्रेच्या निमित्तानं गेली सलग चौतीस वर्ष ही परंपरा जोपासली जाते आणि या चौतीसाव्या वर्षामध्ये खऱ्या अर्थानं या वर्षीचा मान कुणाला मिळाला त्याचा बक्षीस वितरण सोहळा काही मिनिटांमध्ये संपन्न होईल. ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर करुणकर आपल्याला बकासूर, बकाडॉन आणि सरपंच या बैलाचे मालक सन्माननीय संतोष सेठ साळुंखे मामा यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस आलं. मामा आपलं मनापासून धन्यवाद आहे आणि आप्पा आपलं सुद्धा कौतुक आहे. मंडपवाले माईकशी संपर्क साधा. आणि बघा, हे निसर्गाचं सानिध्यात असलेला सातारा जिल्हा आणि खऱ्या अर्थानं फायनल पूर्णत्वाच्या दिशेनं गेला. निकाल काही मिनिटांमध्ये येतोय आणि इंद्रधनुष्य सुद्धा सप्तरंग घेऊन तुम्हा सर्वांच्या स्वागताला या शितोळनगरच्या मातीमध्ये उभा आहे. आणि हेच निसर्गाचं सानिध्य या पश्चिम महाराष्ट्रामध्ये या सातारा जिल्ह्याला या परिसराला मिळालं. आणि म्हणूनच ज्या मातीला दुष्काळी संबोधलं गेलं त्या दुष्काळाचं सावट खऱ्या अर्थानं जयाभाऊंच्या साथीनं या पश्चिम महाराष्ट्रामध्ये माणदेशाचं पूर्ण झालं आणि खऱ्या अर्थानं माणदेश सुजलाम सुफलाम होताना पाहायला मिळाला. आणि म्हणूनच निसर्गाचं सौंदर्य सुद्धा या भागाला पाहायला मिळालं. अशी ही माती आणि याच मातीमध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरीचं खऱ्या अर्थानं किताब ज्या मैदानाला पुढच्या वर्षी दिला जाणार आहे ते शितोळनगरकरांचं मायक्का देवीच्या यात्रेच्या निमित्तानं आयोजित केलेलं भव्य दिव्य असं मैदान, या मैदानाचा फायनलचा निकाल काही मिनिटांमध्ये घोषित होतोय.
परशुराम कोळी ड्रोन इथं लालच्या गाडीपाशी येते परशुराम कोळी.